नाशिक लोकसभा मतदारसंघाचे आमचे सहकारी मित्र आदरणीय खासदार राजाभाऊ वाजे, आदरणीय जयंत भाऊ डिंदे, आदरणीय दत्तात्रय पाटील, सगळ्यांचीच नावं घ्यावी अशी सगळी तोलामोलाची मंडळी व्यासपीठावर उपस्थित आहे. त्या सर्वांचं नाव घेतलं मी असं समजतो. आणि समोर बसलेली महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधूंनो आणि माता भगिनी, पत्रकार बंधूंनो, मी फार काही बोलणार नाही, परंतु 5 वर्षापूर्वी योगेशने सांगितलं की या पुलाचं रस्ता झाला, परंतु पूल चांगल्या पद्धतीचा झाला पाहिजे, कारण हा जो परिसर आहे हा ऊस शेती फार मोठ्या प्रमाणावरती करतो आणि दिंडोरीच्या पश्चिम भागातील गावांना तालुक्याशी जोडणारा हा एक शॉर्टकट आहे. आणि त्या पुलाचं काम माझ्या कारकिर्दीमध्ये सुरू होतंय, त्याचा आनंद आणि ते राऊत साहेबांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन होतंय, त्याबद्दल मी आदरणीय राऊत साहेबांचं मनापासून आपल्या सगळ्यांच्या वतीने आभार व्यक्त करतो. बोलण्यासारखं साहेब खूप आहे. दिल्लीमध्ये आपण बघताय की कशा पद्धतीने राज्यकारभार चाललाय. आता राजा भाऊ आणि आम्ही तर दिल्लीच्या राजकारणामधले नौके आहोत, परंतु आपण थोडंसं जर आम्हाला चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलं, कारण सातत्याने गडकरी साहेब असतील किंवा वाणिज्य मंत्री असतील यांच्याकडे भेटून या मतदारसंघातील, मग राजाभाऊ नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये, मी दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक रस्त्यांचे प्रश्न आहेत किंवा शेतकऱ्यांच्या कांद्याचा प्रश्न असेल, द्राक्षांचा प्रश्न असेल, या ठिकाणी बोलायचं ठरलं तर साहेब द्राक्षाच्या बाबतीमध्ये आता बांगलादेशाने त्या ठिकाणी कांद्यावर द्राक्षावरती मागच्या वर्षी 104 रुपये आयात ड्युटी लावली 1 किलोवरती, आणि ह्याही वर्षी त्यांनी कांद्यावरती सुद्धा 10 रुपये आयात शुल्क त्यांनी किलोला लावलंय. आणि मग अशा पद्धतीने शेतकरी खूप भरडला जातो. एका बाजूला आसमानी संकट, दुसऱ्या बाजूला सुलतानी संकट, आणि त्यामुळे कांदा उत्पादक असेल किंवा द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची फार मोठी हानी या निमित्ताने होते. आणि म्हणून आम्हाला तर थोडंसं मार्गदर्शन आपल्या नेतृत्वाखाली जर मिळालं तर एक चांगल्या पद्धतीचा निर्णय त्या ठिकाणी लागेल. जरी आपण सत्तेत नसलो परंतु आदरणीय राऊत साहेब नक्कीच त्याच्यामध्ये मार्ग काढतील असं मला वाटतं. 6 महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या. साहेब मी कधी म्हणजे मला म्हणायचे की आता पक्षामध्ये फूट पडली, तुम्ही आता आमदारकीला उभं राहा. मी सातत्याने सांगायचो की पैसा कुठून आणेल, मी एक शिक्षक, सर्वसामान्य कार्यकर्ता, परंतु जनतेने किंवा तुम्ही आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय उद्धव साहेब असतील, आदरणीय राहुल गांधी असतील, या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी किंवा तुम्ही सगळ्यांनी विश्वास टाकला आणि त्याला सार्थ ठरवण्याचं काम या महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांनी, म्हणजे कोणी कुठल्याही प्रकारची अपेक्षा, भगरे सर उमेदवार नाही तर स्वतः उमेदवार आहे अशा पद्धतीने या निवडणुकीकडे बघितलं आणि म्हणून माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता खासदार होऊ शकला. याच्यामध्ये शिवसैनिकांचं किंवा राष्ट्रवादीचे असतील, काँग्रेसचे असतील किंवा महाविकास आघाडीचे किंवा CPMचे असतील, या सगळ्यांचाच फार मोठा वाटा आहे. त्यामुळे आपल्यापर्यंत किंवा मला या ठिकाणी होता म्हणजे खासदार होता आलं, त्याची जाणीव सातत्याने ठेवली आणि आपल्या मतदारसंघातले जे जे प्रश्न असतील, रस्त्यांचे प्रश्न असतील किंवा ज्या ज्या गोष्टी या मतदारसंघामध्ये करता येतील त्या करण्याचा नक्कीच मी प्रयत्न चालू केला. आणि त्यातूनच या पुलाचं सुद्धा पाठीमागे जरी मंजूर झाला होता, परंतु त्याची टेंडर प्रोसिजर सगळ्या गोष्टी करून घेण्यामध्ये मी ज्या ज्या गोष्टी करता येतील त्या करण्याचा प्रयत्न केला. बोलण्यासारखं खूप आहे, वेळ झालेला आहे. नंतर राऊत साहेबांना आम्हाला सगळ्यांना लग्नाला जायचं आहे, त्यामुळे मी फार काही बोलणार नाही. परंतु एक चांगल्या पद्धतीचं काम मागच्या काळामध्ये एक छोटासा पूल झाला होता, त्याचंही काम अतिशय चांगल्या क्वालिटीचं झालं होतं आणि याही पुलाचं काम अतिशय चांगल्या क्वालिटीचं होईल अशी अपेक्षा या निमित्ताने आपल्या कॉन्ट्रॅक्टर असेल किंवा इंजिनियर असेल किंवा मगाशी योगेश भाऊनी आणि आदरणीय शेटे साहेबांनी सूचना केली की पुढच्या बाजूला, लखमापूरच्या बाजूला रस्त्याचं रुंदीकरण झालं पाहिजे. माझी विनंती की रस्ते परत परत होत नाही, पूल परत परत होत नाही आणि आपण आत्ताच जर थोडीशी म्हणजे जे जे शेतकरी बांधव असतील त्यांनी थोडंसं जर आपली जागा शेवटी रस्ता कोणताही मंजूर झाला की त्याची लांबी रुंदी ठरलेली असते आणि ती लांबी रुंदी विनाकारण कुठेतरी वेगळ्या मार्गाने जाण्यापेक्षा आपण थोडंसं जर मनाचा मोठेपणा केला, लागणारी जागा जर दिली तर एक चांगल्या पद्धतीचं पूल होणार आहे. परंतु त्या ठिकाणी वळणावरती एक चढा आहे आणि तो चढा कमी करण्याच्या दृष्टीने किंवा त्याचं रुंदीकरण झालं तर खूप चांगल्या पद्धतीची वाहतूक त्या ठिकाणी होऊ शकते. आणि म्हणून माझी विनंती की आपणच थोडासा अधिकारी किंवा पोलीस या गोष्टी करण्यापेक्षा आपणच थोडासा मनाचा मोठेपणा करून त्या ठिकाणी मदत करावी ही विनंती करतो. परत एकदा राऊत साहेबांचं मनापासून आपल्या सगळ्यांच्या वतीने स्वागत करतो, आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भगरे.